परिवर्तनवादी चळवळीतल्या महापुरुषाला प्रथमतः वंदन करतो. सोनई येथील संजय वैरागर या तरुणावरती भयानक असा जो हल्ला झाला, त्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आपण सगळेजण अठरा पकड जातीचे माणसं, इथला दलित असन, आदिवासी असन, भटका असन, अल्पसंख्याक असन, या सगळ्या समाजामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी एकत्र मिळून सोनई येथील पोलीस स्टेशनवरती हा निषेधाचा मोर्चा आयोजित केलेला आहे. माझ्या अगोदरच्या वक्त्याने आजच्या आंदोलनाची भूमिका आपल्या सगळ्या पुढे मांडलेली आहे. खर तर सोनई हे गाव महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये प्रसिद्ध आहे. एक म्हणे सोनईच्या शेजारी शनी शिंगणापूरचं मंदिर आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये राजकारणामध्ये गाजलेले काय रती महारथ्यांचा मतदारसंघ आहे आणि त्या तालुक्यामध्ये आणि त्या गावामध्ये इथल्या मातंग समाजाच्या एका तरुणावरती प्राणघातक हल्ला होतो आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चा चालू होती. माझ्या माहिती नगर जिल्ह्यामध्ये हा तिसरा चौथा मोर्चा आहे. सगळ्या जिल्ह्यातल्या आंबेडकरी चळवळीमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी लोकशाही अण्णाभाऊ साठेवरती विश्वास असणाऱ्या, लहुजी वस्ताद साळवेवरती विश्वास असणाऱ्या अनेक संघटनेने एकत्र येऊन या झालेल्या घटनेचा निषेध आयोजित केला आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये वाऱ्यासारखी बातमी पसरली. सगळ्या वक्त्यांनी सांगितलं की आमच्या संजय वैरागरवरती हल्ला झाला, कोणी केला, कुठल्या प्रवृत्तीने केला. मी त्या महाराष्ट्रातल्या तमाम इथल्या मातंग समाजाला मी आठवण करून देणार आहे. अरे तो मांग आठवा, ज्या मांगातल्या एका बड्या नेत्याने, बड्या लढाऊ सैनिकाने या ठिकाणी लोकमान्य टिळकांना मदत केली, तो लहुजी वस्ताद आठवा, तो फकीर आठवा. आणि आता चिमे गोमे ज्याला गप्पा मारतात ना, हे लांडे सुंडे काहीतरी कोण आहे तो एक तीन दमडीचा तो लांडे सुंडे, तो म्हणतो की या ठिकाणी संजय वैरागरला मारलं पाहिजे. अरे लांडे, मी अरुण जाधव आहे, अरुण जाधव, तुझं कुणी जर असेल ना चमचा तर रेकॉर्ड करून घे आणि आई घरी कुठं असतील ती.
आम्ही चार जातीच्या लोकांना चार जातीच इथं भिलाचा बसला अनिल जाधव, इथं पारध्याचा बसला प्राध्यापक किसन चव्हाण आणि इथं कोल्हाट्याचा अरुण जाधव आहे. आमच्या तीन जातीचा इतिहास लक्षात ठेव पठ्ठ्या. आम्ही आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांचे सैनिक आहेत, आमचं कुणीच वाकडं करीत नाहीत जा. आणि त्या पुढाऱ्याला पण माझा विनंती आहे सगळ्या आमदार खासदारांना, त्याला जे अंधारातून मदत करतात ना, तीन दमडीचे तुकडे, काल औरंगाबादचा हिसका बघितला कसा मुळा घातला, हा हातभर मुळा घातला आणि निवा मुळा घालून बसलो नाही तर एक निकनोरी शिळी सुद्धा पाठीमागून सोडून दिली. ती शिळी जसा हिसका मारते तसे मुळा आतमध्ये जातो. आम्ही तिघ जण आलो त्या ठिकाणी. माझी विनंती आहे पोलीस खात्याला, माळी साहेबावर माझा विश्वास आहे. साहेब, आम्ही तिघ जण आलोत, तुम्हाला विनंती करायला आलोत. त्या गुन्हेगाराने चुकीचं वर्तन केलंय, त्या चुकीचं वर्तन करणाऱ्या गुन्हेगारांना आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी लँडलाईन वरती आणि फोनवरती सांगितलेलं आहे की त्यांना मोका लागला पाहिजे, त्यांचे गुन्हे बाहेर निघले पाहिजे, त्यांनी काय काय गुन्हे केले ते बाहेर निघले पाहिजे. जर आमचा संजय वैरागर चुकत असेल ना तर त्याला सुद्धा माफ नाही केलं पाहिजे, परंतु या भाडखाऊला अजिबात माफ करता कामा नये. आम्ही भारतीय संविधान मानणाऱ्या माणसं. म्हणे टोळी आहे. अरे तीन दमडीच्यांनो, एक पारधी गावात होतला तर सगळं गावरात भर जागा राहते. ही काय साधी टोळी का? एका टोळीचा कॅप्टन ही भिलवान आहे, दुसऱ्या टोळीचा कॅप्टन ही पारधी आहे, आणि मी तर अठरा पगड भटक्यातला आहे. तीन एकत्र कॅप्टन आलेत. आयशी चप्पल घेऊन सांगतो, रातभर झोपून देणार नाही सोन्याच्या परिसरातल्या लोकांना. हा दोन दिवसात अटक झालं पाहिजे ना आरोपी. या जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक साहेब ते घारगे साहेब आहे, तर माझा विश्वास आहे. ते गरीब शेतकऱ्याचा लेकरू आहे. इथं महेश पाटील साहेब आलेत, त्यांना माहिती आहे झेंडूबाम कसा आहे आमचा. एकदा अरुण जाधवने बोट लावलं की रातभर माणूस झोपत पाहिजे. आम्ही तिघ जण आलो, तिघाचे तीन बोट जाते ना आता. मला विश्वास आहे पोलीस खात्यावरती. मी पुन्हा एकदा सांगतो की ह्या सगळ्या बदमाश माणसांना त्यांनी जे क्रूर कृत्य केलंय, मारा रे, भांडण दोन हाताचे होत असतील, कोणत्या भांडणं झालं तरी तुम्ही मारताना आम्ही मारतो, पण मारल्यानंतर गाडी अंगावून घालता. ठीक आहे, गाडी घातली अंगावर. अरे नीच अवलादीच्या नो, त्याच्यावरती मुतता तुम्ही.
अरे कुठे आहे तुमची माणुसकी? कुणाचं कृत्य आहे? तुम्ही माणसावरती मुतता, तोंडात मुततात. पोलीस खात्याला माझी विनंती आहे, तिथे एल I B I ला माझी विनंती आहे, हा मुद्दा राज्याचा झालाय. एका मातंग समाजाच्या युवकावरती तुम्ही अंगावर गाडी घालता आणि परत त्याच्यावरती मुततात. तमाम महाराष्ट्रातल्या मातंग समाजाला आव्हान आहे माझं, याचा काय विचार करणार आहात तुम्ही? याच्याबद्दल काय चर्चा करणार आहात तुम्ही? इथल्या राज्याच्या मुख्यमंत्र्याला प्रश्न विचारला पाहिजे. अरे मांग पण हिंदूच आहे ना? कोण आहे तो? मांग पण हिंदू आहे ना? एक हिंदू दुसऱ्या हिंदूच्या तोंडात मुततो. हिंदुत्ववादी संघटना गोदडा घेऊन झोपल्यात का? का रे? फक्त काय मुस्लिमांनी अन्याय केल्यानंतर, भांडण केल्यानंतर रस्त्यावर येतात आणि हिंदू अडचणीत म्हणतात. अरे हा मांग पण हिंदू आहे. त्या हिंदू बद्दल काय चर्चा राज्यामध्ये? तिथे हिंदुत्ववादी संघटनेला आव्हान आहे माझं. एक मातंग समाजाच्या तरुणावरती एक हिंदू मारल्यानंतर तोंडात मुततो. पोलीस खात्याला माझी विनंती आहे, तुम्ही माणसं आहात, तुम्हाला सरकारी नोकरदार म्हणून ठेवलेलं आहे, कुठल्या पुढाऱ्याची गय करू नका. कोण आमदार तुमच्यावरती दबाव आणतो? कोण खासदार दबाव आणतो तुमच्यावरती? सरांना माझी विनंती आणि होलान सरांना, सर त्याच्या त्याच्या घरावर मोर्चा काढायचा आता. कोण आमदार ते बघतो. इथल्या तिन्ही आमदाराला माझी विनंती आहे, कडक लंके आहे, कोण आहे तो? लंगे, लंगे, विठ्ठलराव लंगे, कडक साहेब. अजून दुसरं कोण आहे? मुरकुटे साहेब. आणि ती खासदार कोण आहे? झोपत ती, ती झोपत ती खासदार. हा, ती अंगात दिवसा झोपत आणि रात्रीचं झोपतय. काय खासदार जीव गेलेलं काय त्याच्या आईला सगळं अवघड आहे. डुप्लिकेट सर्टिफिकेट आहे का त्याच्याकडे? हे चौघ जण आहेत. चौघाला माझी विनंती आहे, माझा लाईव्ह चालू आहे, तुम्ही फक्त या आरोपीला मदत करा. जर नाही गोधाड्यात कोंडलं तर तिथून पुढे तुम्हाला तुम्हाला वंचित बहुजन आघाडीचा धक्का माहिती नाहीये. अरे बाळासाहेब लय भीते बाळा, त्याच्यामुळे पांढऱ्या चड्ड्या सोडून दिलं, पिवळे झालं तर दिसतं सगळं. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या शक्तीशी या ठिकाणी तुमचा सामना आहे. आता समाजाच्या तरुणाला मारता, भिलाला मारता, मुस्लिमाला मारता, वटाला मारता, ख्रिश्चनाला मारता, मायाला मारता, सायाला मारता, गरीब मराठ्याला मारता. का रे, तुमच्या बापाने लायसन कार्ड आहे का? लायसन आहे का तुमच्याकडे? इथं गरीबाला मारायचं, आदिवासीला मारायचं, भटक्याला मारायचं, ओबीसीला मारायचा, इथं गरीब मराठ्याला मारायचं. कोण गुंड आहे तो?
कोणता गुंडाच्या टोळीला पोचतोय? माळी साहेब, तुमच्या जन्मसला अटक होता, मला द्या निरूप. पाटील साहेब, महेश पाटील साहेब, जरा माझ्याकडे लक्ष द्या इकडं. आम्ही आलो तिथं तुमच्या दारात, आम्हाला न्याय पाहिजे. पाटील साहेब माझे मित्र आहेत चांगले, सगळ्याचेच मित्र आहेत. पाटील साहेब, आम्हाला न्याय पाहिजे. जामखेडला जसा झेंडूबाम लावला तुम्ही पुढाऱ्यांना, जामखेडला जसा न्याय दिला त्या पद्धतीने या तालुक्यामध्ये सुद्धा या गुन्हेगारांवरती कारवाई झाली पाहिजे आणि त्या संजय त्या ठिकाणी वैरागरे त्याच्या कुटुंबाला त्याला न्याय मिळाला पाहिजे. नीट होणार आहे संजय, काळजी करू नका. आम्ही सगळेजण एकत्र आहोत. आम्ही याच्या विरोधामध्ये लढाई पुकारत आहोत. या ठिकाणी आम्ही सगळे एकत्र आलोत. पुन्हा जर वाटत असेल काही जांबूजन भुकरी आलेत, वाय जमती ना, वलाटाची होत का? हा सान्या ओके येण्याची बाय. हा बस्तरी नाही झाली पाहिजे. हा हा बस्तरी नाही झाली पाहिजे ना अजिबात. हा वा कोण वाय ठळकीचं माहिती तुम्हाला सगळ्यांना. वाय सुळकायची ना अजिबात. तुम्ही जर वाय सुळकली तर तुमची ना आमची गाठ आहे. हा उदाळ वाय करायची ना अजिबात. हा सगळ्यांनी एकत्र यायचं आणि ह्या ठिकाणी शक्तीचा पडावा करायचा आहे. पारुशी काय झाला ढेकळं समजायची नाही. काय पारुशीत बोलले अरुण जाधव, कुणाला बोलले कुणाला वाय केली काय मिळत नाही. सगळ्यांच्या कानात पिढ्या ठेवल्या, बरोबर आहे ना? पिढ्या ठेवायचं कार्यक्रम तुम्हाला माहिती आहे सगळा. कानात पिढ्या ठेवतात म्हणतात. तांदळाचा तीन पिढ्या जरी गेले संतोष भाऊ तुम्हाला आमची पारुशी समजायची नाही. हा तुमच्या सोयऱ्या झाऱ्याचं अजिबात समजायचे नाही. तुम्ही आमच्या सोबत असल्यामुळे थोडंफार समजा तुम्हाला. हा कारण आमच्या मांडीला मांडी लावून बसल्यामुळे समजा तुम्हाला. पण तुम्ही जर लांब असतात तर आमची पुतळवाई तुम्हाला समजली नसती. मित्रांनो, ही लढाई इतिहासाची खबर अन्याय सहन करायचा त्याच्या पण मर्यादा असतात. तुम्ही मारता आणि आमच्या अंगावर गाडी हाणतात. कुणाची गाडी आहे तो? तिथे स्कॉर्पिओ आहे ते कुणाची आहे? माळी साहेब, त्या स्कॉर्पिओला ताबडतोब अटक केलं पाहिजे. कुणाची गाडी आहे? गाडीचा मालक कोण आहे? ह्यांच्या सगळ्या कारनाम्याचे काय धंदे या ठिकाणी बाहेर निघले पाहिजे. तोपर्यंत वंचित बहुजन आघाडी शांत बसणार नाही. आम्ही म्हणजे काय आज घराच्या अवलाद, आम्ही बच्चा नागाच्या अवलाद आहोत. आम्ही आमच्या अवलाद काय बच्चा नागाची, एक जातीचा नाही, अठरा पकड जातीचे माणसं एकत्र आले. अनिल भाऊ, सगळ्या भिलवानाला सावध करा. सर टांडण खाली जर वाय करी कोणी टांडण बोल करे खारा टांडण एक काय ऐकून हा वडरी आहे का का तिथं आहे का? ने वगाट पेट्टा ने नेतृत्व बरबिड आली. हा.
हा शिराल गुंजाचे कवडाने हे मुरापाय ते वगाट टक्क्यावरती उरापाय. हा घ्या बुचका, काय कोणाला काय समाधान काय बोलत. मित्रांनो, आम्ही असे अठरा पगड जातीचे माणसं एकत्र आलो. आमच्या नादी नका लागू, आयुष्यपत नका लागू. रातभर जागा ठेवू आम्ही एक माणसाला पुढाऱ्याला. पुढारी तर झोपतच नाही. इकडे इंजेक्शन मारताय, इकडे इंजेक्शन मारताय. आम्ही तिघ जण एकत्र आल्यानंतर मी डॉक्टर आहे, पण मी गुराचा डॉक्टर. कुणीतरी म्हणले मी डॉक्टर आहे म्हणून. मी पण डॉक्टर आहे, ॲडव्होकेट डॉक्टर अरुण जाधव. कोर्टातला डॉक्टर आहे आणि जनावराचा डॉक्टर आहे. माणसं झोपून इंजेक्शन मारतोय, मी फेकून इंजेक्शन मारतोय. मी फेकून इंजेक्शन मारतो. एकदा एक जर मारलं, थांब ना, दिलं पाडायचंच आपलं तसंच चालू. बाकी अजूनही मोठी तोप यायची, मेंढा तोप आहे. हा दम खा. एकदा हे घुसलं की जेसीबी सारखंच बाहेर निघतंय. हा आम्ही जेसीबीचा खरडूनच काढतोय. हा जोपर्यंत खडक लागत नाही तोपर्यंत ढिलं सोडित नाही आम्ही. हा मांजरा खडक लागेपर्यंत हे ढिलं पडत नाही. आता दम खा. मित्रांनो, आमच्यावर अन्याय होतोय गोरगरीब कष्टकऱ्यावरती, ते थांबलं पाहिजे. आणि म्हणून पोलीस खात्याला माझी विनंती आहे की ह्याची कायदेशीर सगळी चौकशी करून संबंधितावरती कारवाई झाली पाहिजे आणि ते आरोपी अटक झाले पाहिजे. जर एखादा आरोपी बाहेर सापडला, सगळ्याला आव्हान आहे माझं, सगळ्या भावाला आणि बहिणीला माझं आव्हान आहे, या गुन्ह्यातला बाहेर आरोपी सापडला सापडला त्याची आरती उतरवायची, त्याची आरती उतरायची. कपाळाला काय लावायचं, कुठं काय लावायचं तुम्हाला माहिती आहे. आणि त्याची आरती चांगली उतरा, घाबरू नका, आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत. आता नडगे बाळासाहेब आंबेडकर तुमच्या सोबत आहेत, सुजातदादा आंबेडकर आहेत, बाकीचे सगळे मातंग समाजामधले, भटक्यामधले, आदिवासीमधले कार्यकर्ते त्या ठिकाणी तुमच्यावरती आहे. मोका लागला पाहिजे. या ठिकाणी आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर या कुटुंबाला भेट देण्यासाठी येणार आहेत. आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी तयारी करायच्या वेळ सांगते. किसन सर दोन घोषणा देतो, सगळ्यांनी वर हात करून घोषणा द्यायच्या जोरात सगळ्यांनी. हा माझ्या पाठीमागे उभा राहणार, तुम्ही लढून कपडे सांभाळते. वाय करा नेत्यांनो, हा ढांडा शेत तुम्ही उदय वाय करते काय भांगड नाही. जोरात जोरात करा, वाट्या लढो दंडम जोरात बिलवान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. तुम्ही फक्त आवर हात करता, घोषणा द्यावा लागतं, नाही तर तुमचं तुम्ही लढण तीन डबे घासलेट पडू द्या तुमच्या जास्त. असं नका करू, आईची शपथ लय वाईट परिस्थिती आहे. हा जिल्हा हा पुरोगामी जिल्हा, परिवर्तनाचा जिल्हा, समतेचा जिल्हा, इथं भयानक वाईट अवस्था आहे. त्यामुळे सगळ्यांना जोरात हात करा, जाऊन द्या ना निरोप. अठरा पगार जातीचं सगळे एकत्र आलं मग निरोप जाऊन द्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. गुन्हेगारांना मोका लागलाच पाहिजे. डबल डबल, गुन्हेगारांना मोका लागलाच पाहिजे. धन्यवाद. जय भीम. हा?